उज्ज्वल निकमांसह आणखी तिघांची राज्यसभेवर नियुक्ती. राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती. माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, श्री सदानंदन मास्ते, मीनाक्षी जैन यांचीही निवड. दादरमध्ये सोमवारी शिवसेनेचा जाहीर मेळावा. मेळाव्यात शिंदे ठाकरे बंधूंवर काय बोलणार याकडे लक्ष. राज्यात सर्व संजय नावाच्या व्यक्ती चर्चेत. संजय शिरसाट, संजय गायकवाड, संजय राऊत चर्चेत. मंत्री गिरीश महाजनांचा टोला. ठाकरे गटाच्या नेत्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. आमदार राम कदमांचा ठाकरे गटावर हल्लाबोल. नाशिक जिल्हा बँकेसंदर्भात भुजबळांचा गैरसमज. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. मुक्ताईनगरमध्ये जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं जलसमाधी आंदोलन. पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये धक्काबुक्की. पूर्णा नदी पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न. दक्षिणेतील प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवास राव यांचं निधन. वयाच्या 83व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.